नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत वांग्याची भाजी एकदम खानदेशी स्टाईल. चला तर मग आपण सुरू करूया. मी अर्धा किलो वांगे घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत, त्यांना मधोमध असे दोन साईडने कट केलेले आहेत. आता आपण त्यांना मीठ लावून चांगलं चोळून पाण्यात टाकून द्यायचे. दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, त्यांना चांगले भाजून घ्यायचे. आता आपण जे आपल्याला साहित्य पाहिजे त्याला आपण तळून घेऊया. शेंगदाणे घेतलेत मी, त्यांना तळून घेतलेले आहेत. आता खोबरे पण लालसर होईपर्यंत आपल्याला त्याच्यात परतून घ्यायचं आहे. खोबरे पण आपले चांगले परतले गेलेत. आता आपण खोबरे पण काढून घेऊया. आता आपण काळे फुटाणे घेतलेले आहेत. काळे फुटाणे पण चांगले खरपूस भाजेपर्यंत त्याच्यात काढून घ्यायचे. आता अद्रक आणि लसूण पण मी चांगले तेलमध्ये तळून घेतलेले आहेत, त्यांना पण आपण काढून घेऊया. हे वाटण असं आहे ना की आपल्याला कोणत्याही भाजीमध्ये आपण त्याला यूज करू शकता. आता आपण जे कांदे भाजलेले होते ना, आता आपण त्यांना तळून घेऊया. चांगले खरपूस असे त्यांना आपण तळून घेऊ. एकदा नक्की ट्राय करून बघा ही भाजी, चवीला तर अप्रतिम लागते. छान असे आपले भाजले गेलेले आहेत, पाहू शकता आपण. आता आपण यांना पण काढून घेऊया. आता मिक्सरला याला काढून घेऊ आपण. आता कढईमध्ये तेल, कढीपत्ता, जिरे आणि आपण जे वांगे घेतलेले होते ते त्यांना तेलात असे चांगले परतून घ्यायचे, मऊ होस तोपर्यंत झाकून झाकून देऊ. परत त्यांना आपण पाहून घेऊ. आता आपण एक कढईमध्ये जे ऑइल उरले त्याच्यातच तमालपत्र, दालचिनी आणि एक चक्रफूल आणि तिखट, काळा मसाला आणि हळद पावडर आणि जे आपण वाटण केलं आहे ते टाकून घेऊया. आता त्याच्यात आपण वांगे टाकून घेऊ. वांगे चांगले त्याच्यात परतून घेऊ.
झाकून परत त्यांना आपण एक वेळ चेक करू. आता त्याच्यात गरम पाणी टाकून द्यायचं आहे. गरम पाणी टाकून देऊ. आता चवीनुसार मीठ, कस्तुरी मेथी आणि वरून कोथिंबीर भरपूर अशी चांगली उकळी येऊ देऊ. वांगे शिजस तोपर्यंत त्याला आपण रेडी आहे आपली भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या मैत्रमैत्रिणींसोबत पण शेअर करा. चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.